नमस्कार, मी पूजा, Paripurna Swadमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण नाश्त्यासाठी झटपट होणारा एक पदार्थ पाहणार आहोत, तो म्हणजे मऊ लुसलुशीत जाळीदार पौष्टिक गव्हाच्या पिठाचं धिरडं. सकाळच्या घाईगडबडीमध्ये कधी आपल्याला पोळी भाजी करण्याचा कंटाळा आला तर गव्हाच्या पिठाची धिरडी तुम्ही अगदी झटपट करू शकता. आपल्या घरात सहज उपलब्ध असणाऱ्या मोजक्याच साहित्यांपासून गव्हाच्या पिठाची धिरडी अगदी झटपट करता येतात आणि ती चवीला अप्रतिम लागतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत ही गव्हाच्या पिठाची धिरडी तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता. नाश्त्यासाठीच्या अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या साध्या सोप्या रेसिपीज आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ मी चाळून घेतलं आहे. कप भरताना मी हलक्या हाताने भरून घेतलेलं आहे, अगदी दाबून पीठ भरलेलं नाही आहे. यामध्ये पाव कप बारीक रवा घालायचा आणि धिरडं खमंग लागण्यासाठी दोन टेबलस्पून बेसन घालायचं आहे. आता आपण यामध्ये एक कप पाणी घालूया. ज्या कपने मी पीठ मोजून घेतलं आहे त्यानेच एक कप पाणी घालायचं. आधी एक कप घालायचं, मग पुढे गरजेनुसार पाणी घालायचं. आता आपल्याला हे मिक्सरला लावून फक्त सगळी साहित्य मिक्स करून घ्यायचे आहेत. आपण इथं गव्हाचं पीठ वापरलं आहे. चमच्याने जर ही सगळी साहित्य मिक्स केली तर गव्हाच्या पिठाच्या जास्तीत जास्त गुठळ्या होतात आणि त्या गुठळ्या मोडण्यात बराचसा वेळ निघून जातो. त्यामुळे आपण ही सगळी साहित्य मिक्सरला लावून फक्त ती मिक्स करून घेणार आहोत, वाटून बारीक करायची नाही आहेत. बाकी मसाले आपण नंतर घालूया. सगळी साहित्य मिक्सरला लावून झाल्यानंतर तयार मिश्रण मी एका भांड्यात काढून घेतलं. आधी एक कप पाणी घातलं होतं, नंतर मी थोडं थोडं करून दीड कप पाणी घालून हे असं सैलसर मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. धिरड्यासाठी मिश्रणाची अशी कन्सिस्टन्सी हवी, ना जास्ती घट्ट किंवा ना अगदी पातळ. आता आपलं हे मिश्रण तयार आहे. आपण दहा पंधरा मिनिटांसाठी यावर झाकण ठेवूया. पंधरा मिनिटांनंतर झाकण काढूया आणि तुम्ही पाहू शकता आपलं हे मिश्रण अगदी छान मुरलं आहे. तुमचं मिश्रण जर यापेक्षा दाटसर असेल तर गरजेनुसार पाणी घालून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे. मिश्रण खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ ठेवायचं नाही आहे. आता आपण यामध्ये मसाले घालूया. पाव टीस्पून हळद, एक टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून जिरं पावडर घालायचे आहे, पाव टीस्पून हिंग, चवीनुसार मीठ आणि किसलेलं आलं लसूण घालायचे आहे. इथं मी चार लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं किसून घेतलंय आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आपण यात इतकेच मसाले घालायचे आहेत. एवढ्याच मसाल्यामध्ये धिरडं चवीला अप्रतिम होतं. आता आपण ही सगळी साहित्य छान मिक्स करून घेऊया. यात गुठळ्या राहणार नाहीत अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहेत.
बघा, सगळी साहित्य मिक्स करून घेतलेत. यामध्ये अजिबात गुठळ्या ठेवलेल्या नाही आहेत. धिरडं अजून पौष्टिक करण्यासाठी तुम्ही यात तुमच्या आवडीच्या भाज्या किसून घालू शकता. धिरडं तव्यावर घालताना असं पेल्याने किंवा वाटीने घालायचं बघा, आणि अशी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. एक धिरडं तव्यावर घालायचं. जर वाटत असेल जाडसर झालंय तर गरजेनुसार पाणी घालून मिश्रण थोडंसं सैलसर करून घ्यायचं आहे. धिरडी करण्यासाठी इथे मी गॅसवर पॅन चांगला गरम करून घेतला आहे. आता आपण याला तेल लावून घ्यायचं आहे. पॅन कडकडीत गरम करून घ्यायचा आणि मग गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आहे. धिरड्याचं तयार मिश्रण तळापासून ढवळून घ्यायचं आणि अशा पद्धतीने पॅनमध्ये घालायचं. तुम्ही पॅन घ्या किंवा नॉनस्टिकचा तवा घेतला तरीही चालेल. गॅसची फ्लेम लोपेक्षा किंचित मोठी ठेवायची आणि यावर पंचवीस ते तीस सेकंदांसाठी झाकण ठेवायचं. पंचवीस तीस सेकंदांनी झाकण काढायचं. बघा, आपलं धिरडं वरून छान कोरडं झालंय. यावर झाकण घातल्यामुळे वरून त्याला अजिबात चिरा पडलेल्या नाही आहेत आणि धिरड्याला बघा जाळी देखील सुंदर पडलेली आहे. धिरडं जाळीदार होण्यासाठी तवा चांगला गरम असणं आणि धिरड्याचं मिश्रण सैलसर असणं गरजेचं आहे. धिरडं अजून पंचवीस ते तीस सेकंद भाजू द्या. त्यानंतर धिरड्याच्या कडा चमच्याने मोकळ्या करून घ्यायच्या आणि मग धिरडं पलटून घ्यायचं. बघा, तळाकडून छान भाजलं गेलंय, मस्त जाळी पडलेली आहे आणि मस्त पातळसर अशी आपली धिरडी तयार होत आहेत. दुसरी बाजू पण थोडा वेळ भाजू द्या. बघा, पातळसर असं मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार धिरडं तयार आहे. दुसरं धिरडं करण्याआधी गॅसची फ्लेम मोठी करायची, तवा गरम करून घ्यायचा, तेल लावायचं आणि मग धिरड्याचं मिश्रण तळापासून ढवळून अशा पद्धतीने तव्यावर घालायचं आणि यावर पुन्हा गॅसची फ्लेम लो मिडियम करून झाकण ठेवायचं. पंचवीस ते तीस सेकंदांनी झाकण काढायचं आणि धिरडं थोडा वेळ भाजू द्यायचं. दुसरं धिरडं होईपर्यंत आधीचं धिरडं आपण एखाद्या जाळीदार प्लेटमध्ये किंवा चाळणीवर काढून घ्यायचं, म्हणजे त्याची वाफ निघून जाते आणि मग घडी केल्यावर ते एकमेकांना चिकटत नाहीत. थोड्या वेळाने धिरडं पलटून घ्यायचं. बघा, तळाकडून अगदी छान रंग आलाय, मस्त जाळीदार धिरडं झालंय. दुसरी बाजू पण भाजून घेऊया. एक धिरडं भाजायला साधारण दीड मिनिट लागतं. बघा, हेही धिरडं भाजून झालंय. अशाच पद्धतीने सगळी धिरडी करून घेऊया. तयार गव्हाच्या पिठाची धिरडी इथे मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतली आहेत. तुम्हाला मी एक धिरडं उचलून दाखवते. बघा, किती छान मऊ लुसलुशीत झालेले आहेत. कसंही चुरलं तरी अजिबात तुटत नाहीये किंवा गव्हाच्या पिठाची केले तरी ती अजिबात चिकट झालेली नाहीये. आणि बघा, जाळी पण काय सुरेख पडलेली आहे. मस्त पातळ अशी आपली धिरडी तयार आहेत. बघा, अजिबातच जाड केलेली नाही आहेत. चवीला तर ही धिरडी अप्रतिम लागतात. सोबत कोणत्याही चटणीची आवश्यकता नाही आहे. अशाच पद्धतीने धिरडी घरी करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Paripurna Swadला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.